तर आता मी boisarला आला आहे आज आणि आज आहे अनंत चतुर्थी. तर आज जाणार आहेत boisarच्या सगळ्या Ganpati चं विसर्जन होणार आहे. आणि माझ्यासोबत आहे हा बघा कैलास.
तर आता हे बघा, आपण आलेलो आता अ, boisarच्या स्टेशनच्या जवळपास आपण आलो, म्हणजे स्टेशनच्या थोडंसं आधी मार्केट यायला जो रस्ता आहे आणि इकडे शंकर देऊळ आहे तिकडे. तर तिकडे होता boisarचा राजा. तर आता boisarचा राजा मंडळाच्या बाहेर निघालेला आहे आणि ते मस्त असं वाजत गाजत त्याची मिरवणूक निघणार आहे. तर आपण आता ते बघूया मग.
नहीं, इसका शूटिंग किया है मैंने पहले.
तर आता हे बघा, आपण आलेलो स्टेशन जवळचा Ganpati आहे तिकडे आलेलो आहोत आणि इकडे विसर्जनाची तयारी इकडे चालू झालेली आहे. हे बघा, सगळ्यांना मस्त फेटे वगैरे लावून आणि हा सुद्धा रिक्षावाल्यांचा Ganpati आहे. तर इथे सुद्धा विसर्जनाची तयारी मस्त प्रकारे जोरदार चालू आहे.
तर आता सगळीकडे विसर्जनाचाच माहोल आहे. boisarचा राजा तर निघालेला आहे आणि रिक्षावाल्याचाही जो पहिला Ganpati होता तिकडचा तो आता निघत आहे. म्हणजे अजून ते तयारी झालेली आहे पण अजून निघाला नाही आहे. आणि आता स्टेशनवरती दुसरा Ganpati आहे तो बघायला आलोय आम्ही, निघालाय का. तर त्याचा पण अजून सर्व काढलेलं आहे पण Ganpati अजून मंडळातून निघालेला बाहेर नाही आहे. हे बघा, हा रिक्षा चालक टॅक्सीचा Ganpati आहे, आपण आता निघेलच.
तुम्ही माझ्या मागे बघू शकताय Ganpati बाप्पाच्या निघण्याची तयारी चालू झालेली आहे आणि Ganpati बाप्पाचं विसर्जन चालू होईल थोड्या वेळात. तिकडच्या स्टेशनचा दुसरा Ganpati आहे, तिकडचा त्या साईडचा एक Ganpati आहे, तिकडचं विसर्जन चालू झालेलं पण आहे. तर आता हे पण विसर्जन चालू होईलच थोड्या वेळामध्ये, म्हणजे टेम्पो वगैरे बाहेर येऊन थांबलेलाच आहे आणि लोकांची गर्दी पण खूप जास्त होतच आहे, कारण की सगळ्यांना लास्टच बाप्पाचं दर्शन घ्यायचं, त्यामुळे सगळ्यांना येत आहेत, कारण की बाप्पा डायरेक्टली पुढच्या वर्षी येणार, त्याच्यामुळे.
A few minutes later.
तर आता आम्ही फिरत फिरत नवापूर नाक्याच्या इकडे आणि नवापूर नाक्याच्या इकडनं आम्ही आलो. आता इथे बंदर बंदर समोरचा Ganpati आहे, तर इथे आरती चालू आहे आणि आता याचा पण visarjanmiravnuk चालू होईल. आणि इथे मला साप भेटला होता जीत, हा बघा जीत. आता जीत पण Ganpati च्या विसर्जनासाठी आलेला आहे आणि आता आरती चालू आहे. आरती झाली का ह्याची पण Ganpati visarjanmiravnuk चालू आहे. तर तुम्हाला मी थोडीशी आरती दाखवतो आणि नंतर मग आम्ही दुसरीकडे जातो, बघू चला आता. गर्दी तुम्ही बघू शकता किती आहे.
साऱ्या मित्रांचा तो खास, महेंद्र दादाला नावास. साऱ्या मित्रांचा तो खास, महेंद्र दादाला नावास. होतोय चर्चा गावागावात एकच. हे आयटमच्या येणीसाठी तो गेला पालघरचे बाजाराला, boisar जेवाला तो बाजी काही लाविलाय मोगऱ्याचा.
बोईसरच्या गावामध्ये
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन.
सोनू
हे संजय दादाला बोलवा गो,
तू परमेश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
तू
महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत तुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आमचा लोचन दादा,
<laughs> श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. Ganpati बाप्पा मोरया.